तिथं लिहिलेलं आहे क्लिअर कट, साधू ग्रामच्या ठिकाणी हे माईसचं सेंटर उघडायचं आहे. मीटिंग, इन्सेंटिव्ह, कॉन्फरन्सेस आणि एक्झिबिशन्स, आणि मग त्यासाठीच्या अलाइड सर्व्हिसेससाठी आजूबाजूला संपूर्ण तपोवन. माझं नाशिक नाही, अख्ख्या महाराष्ट्रातल्या दर्शकांना सांगणं आहे, संपूर्ण तपोवनाचा परिसर, अख्खं वन ज्याला डीम्ड फॉरेस्ट म्हटलं गेलं, ते संपूर्ण वन नष्ट करण्याचा हे षडयंत्र, पाताळयंत्री षडयंत्र या भाजप सरकारने रचलेलं आहे. याला प्राणपणाने प्रतिकार करावा लागेल. काय वाटेल ते हो, याचा भयंकर मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिकार फक्त नाशिकमधून नाही, राज्यभर झाला पाहिजे. आज ना आरे कॉलनी झाली, आरे कॉलनीमध्ये रात्रीच्या वेळेला घुसून दोन तीन हजार झाडं तोडून टाकली. नंतर गडचिरोलीत झालं, तिथं काय आदिवासीच होते, काठ्या मारून लाठ्या मारून बंदुकीच्या धाकाने हाकलून दिले. आता नाशिक शहराच्या हृदयस्थानी असलेल्या, नाशिक शहराचं फुफ्फुस असलेलं संपूर्ण तपोवन नष्ट करण्याचं हे षडयंत्र चाललेलं आहे. आणि आपण हे सगळं होऊ द्यायचं का?